मायनी तिनी बारा वळीस मग मला कुत्रा बच्चा बी देल नाही. तिले होत नाही तर होत नाही, माल बी होत नाही. नाही माल कस काय विचार मनपा थोडी ते मशीन बाई नाव बरोबर बोलत हा हा तिना पोटात पडत चाली ना संध्याकाळपर्यंत मला पोर नाही तर पोरग देणार ठीक, नाही तर तिना छातीवर दुसरी बायको करसू बलाव चालिले करमाय का वा
आता बुवा मारा रे. आता एवढी बायको, एवढी बायको, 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 बायको ना पोट ना.
अरे तुला काही लाज वाटस का?
कराव तुम्ही मायना लेडीज बाई पोट ना.
साला मूर्ख कुठला, बेशरम साला.
हा
तुझी बायको तुझ्या बायकोना बोटला बोलत तरी तुला राग येत नाही.
आखी थंडी चालली की ना थंडीतून और पडली.
अरे तुला राग येते बायकोना बोटला मारला नाही तुला
म्हणजे म्हणजे बायको मला बायकोना पोटना बोलले तुमच्या राग होणार कराय चालाव तुम्ही बुरा म्हैसना पोटना
नाही का? हा. ए नालायक, आम्ही आमनी मायना पोट नाही
तुम्ही तुमनी मायना <laughs> तुमनी माय बी कोणी तुझी बायको
पोटला बरं कोणी बायको होई? आमली माय आमना बापली बायको
काय करा बरं चिकनी ना तू तुमनी माय तुमना बाप नाही आणि बायकोना पोटना
हे? बायको आम्ही आज रे
बाई नातून मारावणे आणावणे हालाय हालाय मार टाकसू नी बाय ना बामटी ना अवाय तुम्ही माने साली बायकोनी जात साली कांदानी पात मारी लात पट्टी चल बघ फुक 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 करो तुम्ही बाय ना लावड्या तुम्ही नको नको तुन काय फायदा आहे रे लावड्या?
मग काय करशील?
हा नको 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 करा. अरे मोचवाला नी कदर कर रे
आई ते म्हणा पोरगा आहे का रे? अर्धे पासून वय घे ना आपली.
का रे दूधनी पण ती लावणी कसा तू? हा आते
मार नको रे.
तुम्ही बाय एकच थाप माझा गुत गुत मुताड तुम्ही आती तुना मना लागेल कितला वर्ष होणार तो
बारा न बारा पंचेचाळीस वर्ष.
बघते. हा तुम्ही मायनी पाजेंग पोंटिंगनी शाळा बिळा शिकणी होती का नाही?
मन बापने टाका तर मन माईन काट टाक.
आतून बापने टाक. आ काय टाकवता?
शाळा नाव टाकवतो ना.
तुन माय का बकट टाके?
घरमा काम धंदा करायला कोण नाही राय म्हणून.
हा.
काम धंदा करायला कोण नाही.
तुन बाप चांगला माणूस होता बिचारा, काय ऐकोया करी टाकत नाही. तुन माय का टाके?
काय रे काय रे चांगलं बोलतो नाही कल्लू.
शाळा शाळा मै नाव, शाळा मै नाव.
हा, मग असं बोल तुला लुगाड.
तुना मनाला गेले दहा बारा वर्ष घ्या जाय तुला पोर सोर.
हा. त्या का आपल्या हात नाही का?
कोणात नाही.
देवणी देवणी आपण लेव.
हा देव- हा तो देवीतला रिकामा काम करतोय. त्यांना मग आपली भानगड लागत टाई वचिक वचिक टाई वचिक वचिक. अरे अख्खं गाव मला नाव ठेवस, कोणी निपुत्र्या म्हणस, कोणी दुवाड म्हणस. संध्याकाळपर्यंत तुम्ही मला पोर नाही तर पोरग ठीक, नाही तर तुला छातीवर दुसरी बायको.
माय हो, अहो का कोंबडी बिमडी समजी राहिला माले? दिनभर ती कोंबडी चरास, संध्याकाळी तिला टोपला खाले डाली, ती सुद्धा संध्याकाळी अंड देत नाही. एवढी मोठी बाई मी याले संध्याकाळशी पोर नाही तर पोऱ्या का बहीण देऊ?
बारावरी जाय ना डाली रानू काय लोसन दी राहिली का? अरे बरोबर आहे का नाही भाऊ? बाई ना मी नुसता सोपटायला तिने ती टमटम होई राहिली. काय रो?
अरे
खुर्ची घाल द्या.
काय त्या पोर संगे डोकं लागलाय ना, का बरं भानगड कराय ना रे?
हा.
अरे त्या पोर संगे का बरं डोकं लागलाय ना, का बरं भानगड कराय ना?
तुम्ही का सापनी पैदाश आहे का रे?
काय झालं?
तुला कस काय म्हणा घरमा दगडा ऐकली का?
अरे गली तरी चालतो तर तुला आवाज होणार म्हणून तर घरमा घुसनो.
अरे म्हणला गेले दहा बारा वर्ष घ्या, अजून पोरसोर नाही यार माले.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. बारा वर्ष घ्या तरी पोरसोर होत नाही. मग प्रेम तुले पोरे पाहिजेत का?
हा ना यार.
हा मालका रोज देशी.
हा.
होय.
पण याला का म्हैस बीस लागली साली.
तुला पाय रे बस, तुला बोलू ये बिताडा बांधिले म्हटलं, बिताडा बांधत नाही तू. आणि काय मिळालं तू
बेताळा बांधानी गरज नाही, मी चाललो दुसरं लग्न करायला.
मग? असं नको करू ना, तुला मला कोण
मग तुनाशिवाय माले कोण नाही, मनाशिवाय तुले कोण नाही, फक्त चिटी मिटी डुई डुई.
नाही ना, तुला बाबाला नादू नको करू ना.
हा?
जीवन भर साथ तुना भुली नको जायजो जना, जीवन भर साथ तुना भुली नको जायजो जना. तू म्हण नाही बोलाव मी सजनी हौशी वादा म्हणा म्हण.
असं मी म्हणू.
हा.
आकाडी लाव सजनी तुले काही नाही वादा म्हणा, मरी जाय तू चेटी.
जाय ना शिलगी जाय तू मरी जाय ना.
राजा तू तू मना राजा रे आणि मी मी तुनी राणी.
उपाडायला गया तो राजा. त्यांनी बाय ना राजा राजा मनी मनी बटी सोपताय रे झाली माले.
ए काय तुला बा हाय दे अख्खा चाळीसगाव तालुका फिरी येशी मागे मागे नको सरकू रे. हाय देख तू नावनी गाड बांधस पण तुला कोणी बायको द्यावा नाही.
मन्ना निघाट बांधा आयला तू नाव ना गटुड बांध.
हा हाय देख मी काय म्हणले अनु तुला पा शेजारी काय तुला कोण बायको दी? तुला घरले भितडा नाही. हा मोठ्या घरचा पोकळ वासा वारा जाई बसा बसा असं तर तुला घर शे तुला कोण बायको देईन?
बाय ना मी का नत्ताय का आणते का पुटके?
फटक्या फाटक्याना नाही पण शे का नाही
कोण पैसाची गरज नाही लागत हो.
मग
डोया मारा का पोरगी पटी जास.
मार कशी टाकलं.
कोण बाई ना अशा कितला पटाडी मी येडी का तू? मन बाबन काय बाई मग उपाडा ना काम नाही का
राम राम. काय भानगड आहे? काय भानगड आहे दिले भाऊ?
तुम्ही मायना तुम्ही सला डेडोर ना पोट
ए गाया देशी तर आम्ही घरनिकी जातो का बरं गाया दे ना तू आमल्याला?
एक पेट मधून गु बाहेर काढतात
ए अरे तुला काय जाय पिसारी कुत्रा चाल ना का
तुम्ही बाय ना बोल नको चला तू.
काय जाय?
यांनी माय यांनी माय यान माय म्हणा बापकडे ये गडी गडी म्हणे करल्या करल्या करल्या.
अरे चांगली आहे पोर.
तुम्ही बाय ना लोसन चांगली आहे.
मग काय भानगड आहे?
तू माय थकी गई मग यान माय उंती करिल्या करिल्या करिल्या.
अरे येडा मग तुला काय वाईट करा आम्ही?
तुम्ही बाय ना चुप रे. तुम्ही बाय ना चार चुप रे चारशे सात ना तोड ना.
अरे जाय काय तुला सांग फक्त
तुम्ही बाय ना साला राणा हो.
काय जाय?
तुम्ही मन बट वाटोय करा.
अरे पण आता जाय काय काय म्हणणं तुला?
अरे बरोबरीनं आपण मित्र संगे मागे आपला लग्न होईल.
बरोबर.
बरोबर आहे.
तुल कितला पोर तुले रे तुले रे
दोन तीन
अडीच.
अडीच. हो तुम्ही पाय ना रान कोख्या अडीच कस कर झाला
काय आहे? अरे अजून तयार होई राहणार रे.
बाई ना अजून मी उद्या मारा तू.
बरं जाऊ दे प्रेम, तुला काय म्हणणं आहे?
अय भो कारण तुमले इथला पोरे या मला काहीच नाही.
हा हा बरोबर आहे. मग
मन बी लगीन करा रे.
म्हणजे पोरे होत नाही म्हणून दुसरं लग्न करा ना.
दुसरं लगीन करा.
पोरे साठे फिकर करू नको.
हा
तुला फटका मला लग्न कर देसो. तो आपला ना तुळशी आहे ना तो घर जोडे आहे सोरी जोडानं काम करत त्याने बोलाव फटका मग काम करते.
ना तू इशी बाई ना घर जोडस का तो.
हा हा घर जोडस.
चला मध्यम घर पया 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 आयु ना तुन घर.
चला पया हो आमल्या पायाला ना तू जागा सोडी नाही ना.
अरे तमाशा नगर गावाच्या गावावर येत ना रे.
हा बाजूला सरक
का जाया मोडस का झाला ते.
सरक सरक बाजूला सरक. हा येसी
राम राम आटकर.
राम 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 राम.
कस काय येणं केलं?
अहो ते आपले प्रेमकुमार आहेत ना, त्यांना मूलबाळ होत नाही म्हणून ते दुसरं लग्न करायचं म्हणतात.
हो.
एखादी मुलगी आहे का?
आहे ना.
आहे, कारण तुमचे कामच ते आहेत.
हा.
हा भाऊ नवर
मुलीवाल्यांचे बायोडाटा माझ्याकडे आणि मुलांचे बायोडाटा ज्याला जसं लागलं तसं करावं लागतं.
हा नवरदेव आहे.
राम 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 राम.
उशी.
हा? इशी उशी नाही, उशी नाही, इशी.
हा अहो बाई नाव म्हणे उशी नाही इशी.
आटे खाशी का बांधली जाशी?
बरं आहे का?
बरे.
पोरं सोर बाल बच्चा लेकरा बाळ.
चांगलं आहे. आनंद आहेत. काय ना तुने का गोया सरी घेत रे. पोरं सोरं बाल बच्चा लेकर बाळ बट एकच होईना ना.
नाही नाही सर्व एकाचे मन लग्न करणे बापू.
हा. लग्न करणे भाग्यशाली माणूस आहे तू. अरे मला काल दिदो धुळाले खंडू चित्ते भेटना.
हा
ईशी साहेब माझ्या दोन बहिणी आहेत, त्यांच्यासाठी स्थळ बघा. आणि आज तू भेटी घ्या.
बाय ना तू डोळ्याला बटले का रे?
नाही रे, आज ते तुला चालू कुठे दिसू रे, काय घाबरे ना?
<laughs> तुले सव्वा रुपया देस मी मायन्या लग्न जोड ना
कसा ना तुला नागपुढेच मगाल त्या सव्वा रुपया, सव्वा रुपये तर गाते रे.
का बर? अरे वरून सव्वा रुपया देसू बा असं.
हा एक हजार एकावन्न आणि मग वरून सव्वा रुपये दिशी का?
अहो लग्न जोडस ना बाय ना दलाल येणार तू.
हा हा हा. काय म्हशीच्या दलाली करत का मी रे, का बकऱ्याची दलाली कर नु?
नाही लग्न जोड दे भाऊ आपलं.
मग दोन ना चार करणं हे म्हणा काम आहे.
हा चला मग त्यान कर आयू ना त्यान कर.
सरक मी द्याल ना बलास मी द्याले. हा बलास मी बाजूला आहे.
अहो येन बहीण ना बोसडा कर ना का.
लाईन चालू करा ना. अहो चित्ते.